अर्जंट काय काय मिळत काय?
ग्रामपंचायत कामगार सेनेचा. अरे कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देणार नाही? ग्रामपंचायत कामगार सेनेचा, ग्रामपंचायत कामगार सेनेचा. कर्मचाऱ्यावरील अन्याय दूर करा, कर्मचाऱ्यावरील अन्याय.
खरं तर स्वातंत्र्य दिन असू दे किंवा प्रजासत्ताक दिन असू दे, या दिनादिवशी आपला आनंदोत्सव असतो. या दिवशी या दिवशी कोणी उपोषण करू नये अशी आपली एक प्रत्येकाची जी रास्त भावना असते, रास्त मागणी असते. मात्र प्रत्येकाला न्यायी हक्कासाठी हे लढावं लागतं. आणि कास ग्रामपंचायतीमध्ये गेली अठरा वर्ष नळ कामगार म्हणून काम करणाऱ्या एका कर्मचाऱ्याला मन त्याचे वय वर्ष अठ्ठावन्न आहे, स्वतःच्या मनमानीने स्वतःच्या पक्षाचा कार्यकर्ता नसेल अशा भावनेतनं त्याच्यावर बडतर्फीची कारवाई केलेली आहे आणि ती कारवाई पूर्णतः चुकीची आहे. त्याला जी कारवाई ज्याने ग्रामसेवकाने जसा त्याच्यावर टिप्पणी घातलेली आहे, सरपंचाने जी कारवाई केलेली आहे, म्हणजे ग्रामपंचायतीने ठराव घेऊन तशी कारवाई केलेली आहे, त्या संपूर्ण ग्रामपंचायतीवर कारवाई करावी, ग्रामसेवकावर कारवाई करावी आणि त्याला न्याय मिळवून द्यावा. या रास्त मागणीसाठी कास ग्रामपंचायत ग्राम कामगार सेना आणि ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य असतील किंवा ग्रा रहिवासी असतील या ठिकाणी उपोषण छेडत आहेत. आपले भाई या ठिकाणी आहेत, त्यांच्याकडनं जाणून घ्यावे नेमकी वस्तुस्थिती.
माझं नाव खेमराज रामचंद्र भाईप. मी गेली पाच वर्ष सरपंच होतो. मी माजी सरपंच आहे आणि आज नळ कामगार हा अठरा वर्ष त्या ग्रामपंचायत कर्मचारी आहे. त्याला सरपंच आणि ग्रामसेवक यांनी संगमताने वय वर्ष अठ्ठावन्न असलेल्या वयोवृद्ध माणसाला सेवानिवृत्त व्हायला दोन वर्ष आहेत, याला सेवानिवृत्त व्हायला दोन वर्ष असून त्याला निलंबित केलं. त्या निलंबनाच्या आदेशावरती माननीय गटविकास अधिकारी यांचं न्यायालय न्याय न्याय अधिकारी म्हणून त्यांच्याकडे त्या कर्मचाऱ्यांनी अपील केलं आणि सदरच्या आदेशाला.
ग्रामपंचायतीचे रहिवासी आणि कामगार सेनेचे सगळे पदाधिकारी, त्यांचे सदस्य या ठिकाणी या ठिकाणी उपोषण छेडत आहेत. या ठिकाणी शिवसेनेचे तालुका प्रमुख नारायणराव राणे आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊया कशा प्रकारे त्यांचा यांना पाठिंबा येतो.
या ठिकाणी कास ग्रामस्थ आणि आपली महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना ही उपोषणाला बसलेली आहे. खरं तर त्यांचा तो न्याय हक्क आहे, कारण एका वयोवृद्ध कामगाराला जो सेवानिवृत्तीच्या दरम्यान आलेला आहे सेवानिवृत्तीला, आणि अशा कामगाराला निलंबित करणं किंवा त्याला घरी घालवणं आणि माननीय गटविकास अधिकाऱ्यांचा आदेश असताना तो आदेश झिडकारणं आणि त्या आदेशाला आव्हान देणं हे ग्रामपंचायत प्रशासनाला तर बिलकुल शोभा देणारं नाही आहे. खरं तर ग्रामपंचायतीमध्ये खूप वर्ष आम्ही काम केलं, आम्ही सरपंच म्हणून काम केलं सगळं, परंतु असं उदाहरण बघितलेलं नाही. माझं मन सांगते आहे की हे काहीतरी आकसापोटी ही कारवाई केलेली आहे. तर प्रशासनाने याचा गंभीर विचार करावा आणि त्यांची जी मागणी आहे ती रास्त मागणी आहे, त्यांच्या मागणीचा विचार करून पु पुढील कार्यवाही प्रशासनाने करावी. आमचा आमचा पूर्ण पाठिंबा, आमच्या संपूर्ण शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने आमचा त्या उपोषणाला पूर्णपणे पाठिंबा आहे.